या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. Oasis Precision Elysium Jamashree व बालाजी अमाईन्स पुरस्कृत Oasis Solapur Open M S L T A S T L T A twenty five हजार डॉलर महिला I T F tennis स्पर्धा. या स्पर्धेत जगभरातील पंधरा देशांचे खेळाडू सहभागी झाले. उद्घाटन प्रसंगी राष्ट्रीय सुवर्णपदक विजेता वृंदा बोद्दुल व स्वरा गाणेर यांनी प्रशिक्षक डॉक्टर मोहिनी मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस सोमवारी स्पोर्ट्स ॲरोबिक्स फिटनेस सादर केले. याप्रसंगी बोलताना प्रशिक्षक डॉक्टर मोहिनी मोरे म्हणाले की, एरोबिक्स हा फिटनेसचाच एक भाग आहे. अवघड व्यायाम प्रकार अतिउच्च संगीताच्या तालावर डान्सच्या माध्यमातून सादर केला जातो. सोलापुरात होत असलेल्या ओॲसिस ओपन महिला टेनिस स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी राष्ट्रीय सुवर्णपदक विजेते वृंदा बोद्दुल व स्वरा गाणेर यांना एरोबिक्स सादर करण्यास संधी दिला, त्याबद्दल ओॲसिस टीमचे, संपूर्ण टीमचे व राजीव देसाई यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त केले. तसेच सर्व सोलापूरकरांना आवाहन करते की आपल्या सोलापूरमध्ये एरोबिक स्पोर्ट्सचे कोचेस तयार करायचे आहेत, यासाठी संपर्क साधावे.
स्पोर्ट्स एरोबिक्स हा इंटरनॅशनल गेम आहे. अ, याच्यामध्ये आपल्या सोलापूरमधून अ, वृंदा आणि स्वरा या दोघी under fourteen national gold medalist आहेत आणि नेक्स्ट आणि मॉस्को रशियामध्ये इंटरनॅशनल मॅचेससाठी त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यांनी गोल्ड मेडल ज्या परफॉर्मरवर जिंकलेला आहे तो परफॉर्मर आम्ही तुमच्यासमोर आता प्रेझेंट करणार आहोत. Thank you so much. माझी स्वतःची स्पोर्ट्स अकॅडमी आहे. सोलापूर ऑफिस असल्यामुळे मी अकॅडमी चालवते, जिथे gymnastic, yoga, sports aerobics and fitness aerobics, steps aerobics असं कोचिंग दिलं जातं. मी स्वतः international coach as well as international जज for sports aerobics and gymnastics आहे.
आमच्या असोसिएशनचा असा प्रयत्न असतो की ज्यांनी ज्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली सोलापुरात आणि त्यांना प्रोत्साहन देणं मी माझं कर्तव्य समजतो. आगळा वेगळा कार्यक्रम सादर करण्याचा प्रयत्न असतो, तर आपण एन्जॉय करावे अशी खात्री आहे. Thank you.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.